नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या कोकण प्रेमी दिवेश यूट्यूब चॅनलवरती.
धोतर लावतो.
मित्रांनो, आज देवदिवाळीनिमित्त विडे भरले जातात
अगोदर सांगायचं ना, बसून लावतो.
रोज बोलत
हो,
देवदिवाळीनिमित्त.
लांब बसतो.
तर मित्रांनो, असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या कोकण प्रेमी दिवेश यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याच्यावर टाकणार ना युट्यूबवर.
कोकणातील देवदिवाळी आणि विडे भरण्याची पारंपरिक पद्धत आता आपल्या ह्या व्हिडिओतून दिसत आहे. असे देवदिवाळीचे असे विडे भरले जातात, सर्व गावीगावी हे असे भरले जातात. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर असेच कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील.
नाही राहू दे, ते बाहेर
पॅन्ट घातली ना?
हे समय इकडे पुढे घे
एक पॅन्ट घालतात ना इकडं ना?
इथे पुढे.
चालेल.
तर मंडळी, आता विडे भरण्याची सुरुवात झालेली आहे. काका इकडे विडे भरायला सुरुवात केला नाही आहे काकाने, बघू शकता. कोकणातील देवदिवाळीनिमित्त हे असे विडे भरले जातात आणि सर्वांना देवदिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे पाना घे इकडे.
जास्त नको ना, जास्त नको जास्त.
हम्म? घट्ट नको आहे जास्त.
ते पानाचं
सुपारी.
तर मंडळी बघू शकता, इकडे आपली मंडळी आहे सर्व, बघू शकता. तांदूळ वाटायची सुरुवात झालेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, कोकणातील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.